या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
टाकळीचे युवक सचिन भोसले यांची मिशन मोदी अगेन PMच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड. मिरज तालुक्यातील टाकळी गावचे रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते सचिन नेताजी भोसले यांनी केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन डेमोक्रेसी ट्रस्ट समितीद्वारा मिशन मोदी अगेन PM Sangli जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील खासदार संजय काका पाटील आणि सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सचिन भोसले यांना सामाजिक व राजकीय क्षेत्रातील लोकांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.